नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहणार असतानाच वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दिला असून आणि वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले आहे. आता निलेश सांबरे हे अपक्ष उमेदवार नसून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. निलेश सांबरे यांची ठाणे जिल्ह्यात ते पालघर जिल्ह्यात सामाजिकदृष्ट्या अनेक समाजोपयोगी कामे केली गेली आहेत. गरीब लोकांची तळमळ असणाऱ्या निलेश सांबरे यांनी ठाणे, भिवंडी तसेच कल्याण, शहापूर, मुरबाडच्या भागातील गावागावात भरभरून कामे केली आहेत. शैक्षणिक व वैद्यकीय मोफत सेवा करून नागरिकांच्या मनात गेली पंधरा वर्षापासून मानाचे व आदरणीय स्थान मिळवले आहे. त्यांच्या उमेदवाराने भिवंडी लोकसभा मतदारसंघात आनंदच वाढला आहे आणि निलेश सांबरे यांच्या मिरवणुकीत सहभागी होऊन त्यांना निवडून आणण्याचाही प्रयत्न भिवंडी मतदारसंघातील नागरिक करीत आहेत. तरीही सध्या निलेश सांबरे हे अपेक्ष उमेदवार म्हणूनच घोषित करत आहेत.
नंतर प्र प्रसिद्धीपत्रक केलं ना, तुम्ही बघितलं नसेल बहुतेक, का व आपला पाठिंबा आहे असं, वंचितचा पाठिंबा आहे निलेश सांबरे अपक्ष निवडणूक लढवताना. ते पत्र तुम्हाला देतो लागलं तर. त्या तरी अपक्ष जाहीर केलेलं आहे आम्ही. निवडणूक आहे, राजकारण आहे, तिथे वेळोवेळी सगळं बदलत असतं, काय असतं. प्रचार तर मो आमचा तर प्रचार सर्वात पुढे आहे तसं म्हणायला गेलं तर. घर टू घर जे गेल्या पंधरा वर्षामध्ये जे कामकाज केलेलं आहे, आरोग्य शिक्षणाबाबत, महिला सक्षमीकरणाबरोबर रोजगाराबाबत आठ हजार विद्यार्थ्यांना शासनाच्या नोकऱ्या दिलेल्या आहेत आपल्या जिजाऊंनी. किमान चाळीस लाख लोकांना आरोग्य सुविधा दिलेली, समाज बांधवांना आरोग्य सुविधा दिलेली. त्यापैकी बहुसंख्य लोकांचे आशीर्वाद आहेत, स्वतः प्रचारात उतरलेले आहेत, त्यामुळं मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे. कल्याणमध्ये आल्यानंतर बघितलं, कल्याणच्याही ज्या झोपडपट्ट्या आहेत, चाली आहेत, तिथेही विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची व्यवस्था आम्ही उभी करून देणार. ज्याप्रमाणे ठाण्याला, ठाणे महानगरपालिका क्षेत्रात दहा ठिकाणी झोपडपट्टीमध्ये आपले क्लासेस आहेत, त्या त्याप्रमाणे इथेही क्लासेस सुरू करून देऊ का गरिबांची मुलं शिकली पाहिजे. आपला मुख्य उद्देश तोच आहे का शेवटच्या माणसापर्यंत आरोग्य व्यवस्था पोहोचली पाहिजे आणि शेवटच्या विद्यापर विद्यार्थ्यापर्यंत शिक्षण व्यवस्था पोहोचली आहे. आणि गरिबांनाही मेंदू तितकाच असतो, त्याच्यामुळे त्यांच्या मेंदूला ताल देऊन त्यांनाही उच्च पदावर बसवलं पाहिजे. आपल्या जिजाऊमार्फत ज्याला आईवडील नसलेले स्वप्नील माने नावाचे एक एस सी समाजाचा तरुण आज I P S होऊन पश्चिम बंगालला नोकरी करतायत. दीपाली नावाची कचऱ्याच्या ढिगावर काम करणारी मुलगी, जिच्या आईचा आई नव्हती, वडीलही नव्हते, या मुलीला आपल्या जिजाऊंनी शिक्षण देऊन आज हॉटेल मॅनेजमेंट करून फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी करते. जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ असताना आदिवासी समाजाची मुलगी मोहिनी भारमल नावाची मुलुंडच्या झ झोपड चालीमध्ये राहत असून ती लोकांची धुनी भांडी करायची व व डिलिव्हरीनंतर तिचं पती निधन झाल्यामुळे त्या मुलीला आपल्या जिजाऊमार्फत अभ्यास करण्याचा पगार देऊन आज ती मुंबई महानगरपालिकेमध्ये फायर ब्रिगेड ऑफिसर म्हणून काम करते. हे काम आपल्या जिजाऊचे गावागावात घराघरात आपल्या जिजाऊची वही पोहोचलेले आहे. दीड लाख लोकांच्या डोळ्यांच्या शस्त्रक्रिया केल्या आहेत, सत्तर हजारहून अदर सर्ज सर्जऱ्या केल्या आहेत. का आपल्याकडे शाश्वत काम आहे का? आज बघायला गेलं तर हॉस्पिटल आहे एकशे तीस खाटाचं, अगदी लिलावतीप्रमाणे ऑपरेशन थिएटर आहेत.
आठ सी बी एस ई school आहेत, एकतीस पोलीस अकॅडमी आहेत. पूर्ण कोकणभर रत्न सावंतवाडीपासनं तर अगदी तलासरी मोखाड्यापर्यंत पंचेचाळीस अभ्यासिका आहेत. यामधनं हजारो विद्यार्थी शिकतात. आज देशामध्ये पहिला प्रयोग शिक्षणाचा आपण केलेला आहे की इयत्ता नववीपासून गरिबांच्या मुलांना जेई आणि नीटचे क्लासेस सुरू केलेले आहेत. स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन सुरू केलं, सी एचं केलेलं आहे, न्यायव्यवस्थेचं केलेलं आहे. आपल्याला दरवर्षी दोनशे मुलं म्हणजे प्रत्येकी चाळीस मुलं, ही चाळीस मुलं ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला गेली पाहिजेत, चाळीस मुलं ही I I टीलाच गेली पाहिजेत, चाळीस विद्यार्थी न्यायव्यवस्थेमध्ये न्यायाधीश झाले पाहिजेत आणि.
कुठे चाललास तू?
बाबा, थोडं काम आहे, येतोच मी.
तेव्हा बघाव तेव्हा समाजकार्य करायला निघतो. कुणाच्या रक्ताचं नातं आहे का तुझं?
हो बाबा, नीलेश सांबरे साहेबांशी माझं रक्तातलं नातं आहे म्हणून रक्तदान शिबिरला चाललोय.
म्हणजे काय?
बाबा, तुम्हाला आठवतं तुमचा ऍक्सिडेंट झाला तेव्हा कोणीच नाही आलं मदतीला. धावून आले ते फक्त नीलेश सांबरे साहेब आणि त्यांची जिजाऊ संस्था. त्यांनी आपल्याला रक्ताच्या बाटल्या दिल्या, त्याही एक रुपया न घेता. आणि म्हणून तुम्ही आज या ठिकाणी ठीक आहात. मग मला सांगा ना, आहे ना आपलं नातं त्यांच्याशी रक्ताचं?
बाळा, तू बरोबर बोलतोय, चुकलं माझं.
बाबा.
मोलाचा असतो जीव जरी गरिबाचा असेल तो, बिन पैशाने उपचाराचे रुग्णालय बांधून हो. केली सेवा निस्वार्थी लोकशाही टिकवून आपली, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ.
Bureau report, Indian T V News, Bhiwandi.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.